Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
धर्मसंस्कृती आणि ज्ञान संस्कृती जोपासणे ही आजच्या काळाची गरज. महेश ढमढेरे, तळेगाव ढमढेरे, प्रतिनिधी घनश्याम तोडकर. धर्मसंस्कृती आणि ज्ञान संस्कृती जोपासणे ही आजच्या काळाची गरज असून महाविद्यालयीन युवकांनी सदैव संस्कारक्षम गोष्टींची जाणीव ठेवणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन विद्या सहकारी बँक व शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक महेश ढमढेरे यांनी केले. तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर येथील शिक्षण प्रसारक मंडळाच्या साहेबराव शंकरराव ढमढेरे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात आज वार्षिक पारितोषिक वितरण समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष श्रीकांत सातपुते समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये महाविद्यालयातील विविध विभागांनी वर्षभर विविध उपक्रम व स्पर्धांचे आयोजन केले. या स्पर्धांमध्ये विशेष प्रवी प्रावीण्य प्राप्त केलेल्या व आंतर विद्यापीठ व आंतर महाविद्यालयीन स्पर्धेत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बक्षिसे मिळवली व सहभाग घेतला अशा विविध गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर अशोक नवले, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर पद्माकर गोरे, रायकुमार गुजर, प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सुवर्णा चव्हाण, उपमुख्याध्यापिका सौ सुनीता पिंगळे यांच्यासह विविध शिक्षक व शिक्षक कर्मचारी याप्रसंगी उपस्थित होते. वार्षिक पारितोषिक वितरण समारंभामध्ये मराठी विभागाने आयोजित केलेल्या पत्रकारिता प्रमाणपत्र अभ्यासक्रमातील गुणवंत विद्यार्थी तसेच हिंदी विभागाने आयोजित केलेल्या हिंदी सप्ताहातील हस्ताक्षर लेखन, पोस्टर सादरीकरण, रांगोळी, वक्तृत्व निबंध स्पर्धेत भाग घेऊन विजेतेपद प्राप्त केलेल्या विविध विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचा याप्रसंगी गौरव करण्यात आला. याशिवाय विज्ञान विभागाने रांगोळी, भित्तीपत्रक यांसह उपग्रह बनवणे स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये विजेत्या ठरलेल्या विद्यार्थ्यांना देखील यावेळी गौरवण्यात आले. क्रीडा विभागाने खो खो स्पर्धा, क्रॉस कंट्री स्पर्धा, तलवारबाजी, ॲथलेटिक्स, कुस्ती, व्हॉलीबॉल आणि जुडो इत्यादी स्पर्धांचे आयोजन केले होते. या स्पर्धेत विशेष प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा याप्रसंगी प्रशस्तीपत्र व रोख बक्षिसे देऊन सन्मान करण्यात आला. याशिवाय महाविद्यालयातील सांस्कृतिक विभागाने आयोजित केलेल्या विविध स्पर्धांतील विजेत्यांनाही याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. महाविद्यालयातील सांस्कृतिक विभाग प्रमुख पद्माकर गोरे यांनी आपल्या प्रास्ताविकेत वार्षिक पारितोषिक वितरण समारंभामागील भूमिका विशद केली. महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख doctor Sandeep Sangle, doctor Somnath Patil, doctor Dattatreya Wable, doctor Manohar Jamdade, doctor Amey Kale, doctor Pramod Patil यांसह विविध विषयांचे शिक्षक याप्रसंगी उपस्थित होते. डॉक्टर दत्तात्रेय कारंडे यांनी सूत्रसंचालन तर डॉक्टर रवींद्र भगत यांनी आभार मानले. या संदर्भात काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया आहेत, त्या आपण पाहूयात. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, तळेगाव ढमढेरे.
मध्ये ग्रामीण भागातून आलेला विद्यार्थी, एटीकेटी मध्ये बसलेला विद्यार्थी, नंतर विद्यालयाच्या मला वाटतं विद्यापीठामध्ये सहा याच्यात फर्स्ट आलेला विद्यार्थी. हे सांगण्याचं तात्पर्य की विद्यार्थी घडला पाहिजे. शिक्षण हे त्याला आयुष्यात फक्त शेवटपर्यंत तारुण्यात त्याचं शिक्षणच असतं. उद्या पैसा तुमच्याकडे असेल तो राहील का नाही सांगता येत नाही, परंतु तुमची बुद्धिमत्ता, तुमचे मिळवलेले सर्टिफिकेट, तुमच्या मिळवलेल्या वेगवेगळ्या पदव्या या सगळ्या जीवनात तुम्हाला उपयोगी पडतात. आता आमच्यासारख्यांचं सांगत असताना बा आर्टचा विद्यार्थी तरी बँकिंगमध्ये काम करायला मला संधी आज पंधरा वर्ष आली. मी प्रामाणिकपणे कॉलेज केलं, पुण्यातल्या एस पी कॉलेजला होतो, तरी मोह आव-, आव-, आवरला नाही. सरांनी मला सांगितलं, बाप्पा आता क्रेडिट सिस्टीम झाली, एम ए कडे चाला.
आपल्यासमोर उभा आहे. आज या ठिकाणी जे वार्षिक स्नेहसंमेलन गोरे सरांनी सर्वांनीच आयोजन केलेलं आहे, तर मला असं वाटतं की त्यामधून विद्यार्थ्यांना की खूप एक प्रेरक भेटतं की ज्यावेळेस आपण कोणत्याही स्पर्धेमध्ये भाग घेतो आणि भाग घेतल्यानंतर एक मोटिवेशनची गरज असते. ज्यावेळेस ती मोटिवेशन ज्यावेळेस आपल्याला या ठिकाणी जो सन्मान होतो ना, आणि तो जो आपण सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी ज्यावेळेस स्टेजवरती येतो त्यावेळेस आपल्याला एक मोटिवेशन भेटतं आणि त्या मोटिवेशनने आपण खूप अजून स्पर्धेमध्ये भाग घेतो. मला असं वाटतं की ज्यावेळेस या ठिकाणी आपण येतो त्यावेळेस एक वेगळंच हे असतं आणि आपल्या कॉलेजमध्ये पण कॉलेजचे जे सर्वच शिक्षक आहे आणि या ठिकाणी स्टाफ आहे, आदरणीय बप्पू, हे सर्व हे सर्वांनी जे मॅनेजमेंट केलं आहे खूप छान पद्धतीने केलं आहे.
मध्ये म्हणजे दहावी पर्यंत असताना हे सर्टिफिकेट वगैरे घेतले होते. कधी विचार नव्हता केला की सिनियर कॉलेजला आल्यावरती पण आपण पुढं येऊ, आपल्याकडनं म्हणजे आपल्यालाही सर्टिफिकेट दिलं जाईल. आणि सगळ्यात मेन म्हणजे तिथून फक्त सगळ्या मुलांना जे जिंकले त्यांचं सर्टिफिकेट त्यांना गिफ्ट देताना बघणं सोपं राहतं, पण ज्यावेळेस खरंच सर्टिफिकेट घ्यायला सर मी इथं आले ना, पूर्ण पाय खालनं थरथर कापत होते. म्हणजे चांगली गोष्ट होती, कौतुक करत होते शिक्षक, पण तरी सुद्धा भीती राहते मनामध्ये. आणि thank you sir, तुम्ही एवढी छान ऍक्टिव्हिटी आज इथे राबवली. मगाशी त्या दादांनी सांगितलं इथे की मोटिवेशन भेटतं, खरं आहे, कारण माझ्या दोन फ्रेंड्स होत्या बसलेल्या, त्या पण बोलल्या की तेजू सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या फील्डमधल्यांचे नंबर आले, आपला बी बी ए सी एचा फील्ड कुठंतरी.
कमी पडला. पुढच्या वर्षी त्या बोलले की पुढच्या वर्षी आम्ही सुद्धा या सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होऊ. मग ते छान वाटतं, इन्स्पिरेशन भेटतं बाकीच्या स्टुडंटला पण की यांचा नंबर आला मग आमचा का नाही येऊ शकत. मग आता आमचं हे एफ वायचं वर्ष आहे आता आणि आजचं आजचा हा प्रोग्राम आमच्या फर्स्ट इयर मधला लास्ट फंक्शन असेल. आता एस वायला पूर्ण इयर आमचं हेच.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.